एकदा चौथीतलं इतिहासाचं पुस्तक आपल्या हातून निघालं, ते उभ्या जन्मात छत्रपती शिवाजी महाराज आपण कधी समजून घेतले नाही, कधी वाचले नाही, कधी आपण ते जाणूनही घेतले नाही. खरी गोष्ट आहे. मला कायम छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा अभ्यास करताना एक प्रश्न कायम अचंबित करतो की ३५० वर्षा अगोदर या मातीमध्ये, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये जे महान व्यक्तिमत्व घडून गेलं ते फक्त 50 वर्षाचं आयुष्य, फक्त, आणि 50 वर्षाचं आयुष्य जगलेलं ते महान व्यक्तिमत्व ३५० वर्षानंतर सुद्धा तुम्हाला आम्हाला आज आठवतं? How it is possible? कसं काय शक्य आहे? इथे कोणी असा व्यक्ती आहे का त्याच्या घरातला, त्याच्या परिवारातला मागच्या 100 वर्षाचा इतिहास आठवतो आहे? तारखेसहित त्याने इथं येऊन 10 मिनिटं बोलून दाखव, व्याख्यान थांबवतो. मला माझ्या मागच्या 100 वर्षाच्या घराण्यातला माझा इतिहास मला माहिती नाही, पण ३५० वर्षा अगोदर ज्या राजाला आपण कधी बघितलं नाही, कधी आपण पाहिला नाही, अशा त्या राजाचा इतिहास आजही आठवतो. आणि आठवत नाही तर तोंडपाठ आहे. कसं काय शक्य? बघितलं तर फक्त 3 अक्षर आहे, शिवाजी. पण 3 शतकं उलटून गेल्यानंतर हे 3 अक्षर जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा आपल्या हृदयाची स्पंदनं आनंदानं आणि अभिमानानं उत्तेजित होतात. नसा नसातून वाहणारा रक्ताचा प्रवाह एका योद्ध्याचा चौथूर उधळलेल्या घोड्याप्रमाणे वेगाने आणि आवेगाने झेपावू लागतो. नेमकी कोणती जादू आहे या 3 अक्षरात? नेमकं कोणतं रसायन आहे या 3 अक्षरात? बघितलं तर जादू या 3 अक्षरांची नाही, बघितलं तर हे रसायन या 3 अक्षरांचं नाही आहे. ही जादू आहे या 3 अक्षराला धारण करणाऱ्या त्या उज्ज्वल आणि उदात्तमय चारित्र्याची. हे रसायन आहे त्या 3 अक्षराला धारण करणाऱ्या नैतिक आणि निरामय चारित्र्याची. हा माणसा माणसाला झपाटून टाकणारा प्रभाव आहे. ३५० वर्षानंतर सुद्धा तुमच्या माझ्या मनावर हे नाव अधिराज्य गाजवत आहे. ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये. या भारत देशामध्ये फक्त राजे छत्रपती शिवाजी महाराजच नाही होऊन गेले, कित्येक राजे झाले, हजारो राजे झाले, झाले की नाही? हजारो राजे झाले. पण हजारो राजांपैकी संपूर्ण जगात फक्त याच राजाची जयंती इतक्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाते. अभिमानाची गोष्ट आहे. 19 फेब्रुवारीला जयंती फक्त आपल्या विदर्भात नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, दुबईमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, अमेरिकेमध्ये, संपूर्ण जगात शोधून दाखवा कोणता राजा असा आहे की ज्याची जयंती संपूर्ण का केली जात असेल. अहो ३५० वर्षानंतर आजही आता या क्षणाला, या क्षणी, या मातीमध्ये आताही छत्रपती शिवाजी महाराज की. ही किलकारी दूरवरून कुठून तरी तुमच्या कानावर येऊन पडते आणि केव्हा कधी तुमच्या डोळ्यासमोर तरतरीत पाकदार नागशेंड्यांची शिवपेंडी सारखी दिसणारी, कपाळावर चंद्रकोर, डोक्यावर जिरेटोप, पिळदार मिशी, टोकदार दाढी, अंगावर राजवस्त्र, हातात तलवार घेऊन घोड्यावर आरूढ झालेली सूर्यासारखी तेजस्वी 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 सूर्यासारखी ती मुद्रा क्षणात आपल्या डोळ्यासमोर उभी होते. आणि केव्हा कधी आपल्या ओठातून जय बाहेर पडतं हे आपलं आपल्याला कळत नाही. जणू काही इथे जन्माला येणारा प्रत्येक पोराच्या कपाळावर शिवाजी हे नाव करूनच ही माती त्याला जन्माला घालते की काय, असं काय निर्माण करून ठेवलाय, असं काय घडवलंय, असं काय केलंय माझ्या राजानं की इथल्या माणसाला शिवाजी महाराज म्हणजे काय सांगावंच लागत नाही, सांगावंच लागत नाही. कारण सह्याद्री म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर सह्याद्री, गडकिल्ले म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर गडकिल्ले, मावळा म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर मावळा, रयत म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर रयत, मराठा म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर मराठा, स्वराज्य म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर स्वराज्य, इतिहास म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर इतिहास, राजा म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर राजा, छत्रपती म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर Chhatrapati, timing planning management target success म्हटलं तर शिवाजी, आणि शिवाजी म्हटलं तर timing planning management target success. ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रातलं सर्वोच्चतेचं परिमाण म्हणजे शिवाजी. सांगावंच लागत नाही. काय निर्माण करून ठेवलं असेल असं राजाने. फक्त युद्ध केली म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आठवतात का? फक्त अफजल खान फाडला म्हणून शिवाजी महाराज आठवतात का? जर अभ्यास केला तर एक लक्षात येतं की शिवाजी महाराजांनी फक्त शत्रूंशीच युद्ध नाही केलं, शिवाजी महाराजांनी फक्त स्वराज्याची शपथच नाही घेतली, शिवाजी महाराजांनी फक्त अफजल खानच नाही फाडला, शिवाजी महाराजांनी फक्त शाहिस्ते खानाची बोटच नाही कापली, शिवाजी महाराजांनी फक्त आणि फक्त सिंहासनावर बसून स्वतःचा राज्याभिषेकच नाही केला, तर शिवाजी महाराजांनी संपूर्ण जगाला आदर्श ठरेल असं सार्वभौम राष्ट्र निर्माण केलं. आणि शिवाजी महाराजांना माहिती होतं, जर संपूर्ण जगाला आदर्श ठरेल असं राष्ट्र निर्माण करायचं असेल तर फक्त आणि फक्त युद्ध करून नाही होणार. युद्ध हे स्वराज्याच्या संरक्षणासाठी असतं, पण राष्ट्र जेव्हा निर्माण होतं आणि ते राष्ट्र जेव्हा टिकतं ते फक्त आणि फक्त विचारांवर. आणि त्या स्वराज्याचा विचार शिवाजी महाराजांनी आपल्या या शिवचरित्रातून आणि स्वराज्याच्या कार्यातून आपल्याला सांगितलंय. मग युद्धापलीकडील छत्रपती शिवाजी महाराज समजून घेत असताना नेमकं काय महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला कधी सांगण्यात नाही आल्या. आज आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपण जगतोय त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि पुढील मुद्दे मांडत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना युद्धापलीकडचे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलंय हे मांडत असताना मी जे पुढील मुद्दे आता तुमच्यासमोर मांडणार आहे, तो एक एक मुद्दा व्याख्यानाचा सलग विषय आहे, पण आपल्याला कमी वेळात या विषयाला समजून घ्यायचंय म्हणून त्या विषयाला सखोलमध्ये मी जाणार नाही. तर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं असेल, तर स्वराज्य निर्माण करताना नेहमी काय केलं असेल? सगळ्यात पहिले शिवाजी महाराज ज्यांच्या विरोधात लढत होते आणि तो जो काळ होता तो काळ समजून घेतला पाहिजे. इसवी सन 1600 मध्ये कसा होता महाराष्ट्र आणि कसा जगत होता इथला माणूस, काय सोसत होता, काय भोगत होता. या महाराष्ट्राच्या मातीवर आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, अरबी, हबशी आणि सिद्धी या परकीय शत्रूंचं इथे राज्य होतं. आणि या यवनांच्या अन्याय अत्याचाराने इथली प्रजा होरपळून निघाली होती. इतके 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 अत्याचार की केव्हा कधी यवनांची घोडी शेतातील उभ्या पिकाला आडवी करत, गावातील देवळाची कळस आणि अंगणातील तुळस उद्ध्वस्त करत, घरच्या आई बहिणींची अब्रू घरच्या वेशीवर लुटल्या जात होती. पण कुणाच्या थमण्यात ताकद नव्हती की हातात तलवार घेऊन त्या यवनांचा नायनाट करावा. रयत हाक मारत होती, वाचवा वाचवा वाचवा, कुणीतरी या, मिटवा हा गुलामीचा अंधकार आणि निर्माण करा स्वातंत्र्याचा प्रकाश. पण रयतेच्या डोळ्यातले ते अश्रू मात्र एकाच माऊलीला दिसत होते. रयतेच्या त्या यातना मात्र एकाच माऊलीला ऐकत. त्या माऊलीचं नाव होतं मासाहेब जिजाऊ. आणि कळाल्या जिजाऊ, मी देईल या रयतेला राजा, आणि तो राजा निर्माण करेल या मातीमध्ये रयतेचं स्वराज्य. आणि त्या काळामध्ये मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक बाळ लहानाचं मोठं होत होतं. आणि मासाहेब जिजाऊ त्या बाळाला सांगत होत्या की तुला इथं जन्माला यायचंय ते कशासाठी? माझा वंश म्हणून, माझा पोरगा म्हणून, भोसलेंचा पोरगा म्हणून नाही. तुला जन्माला यायचंय ते इथे या मातीमध्ये रयतेचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी. तुला जन्माला यायचंय इथल्या रयतेवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा बदला घेण्यासाठी. तुला जन्माला यायचंय की रयतेच्या डोळ्यातले अश्रू पुसून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करण्यासाठी तुला जन्माला यायचंय. आणि बघता बघता सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये सुवर्ण शिवनेरी गडावरती सुवर्ण पहाट झाली आणि मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांच्या पोटी त्या शिवसूर्याचा जन्म झाला. आणि त्या शिवसूर्याचं नाव होतं शिवाजी. होय, जीवाशी खेळणारा आणि जीवावर उदार होणारा असा शिवाजी राजा. आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्काराने अशा शिवाजी राजाने सर्व जातीतील 18 पगड, महार, मांग, तेली, माळी, कुणबी, धनगर, लोहार, ब्राह्मण सर्व सर्व जाती समाजातील पोरांना एकत्रित केलं आणि सर्व माणसाला स्वराज्य या एकाच नावाखाली एकत्रित केलं आणि स्वराज्य निर्मितीच्या कार्याला सुरुवात झाली. आणि मासाहेब जिजाऊ इथल्या प्रत्येक मावळ्याला सांगत होत्या की अन्यायाच्या जुलबात बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्यांची रास तुडवितात ही यवनांची घोडे, रयतेमध्ये दुही माजली कुणी न राहिला वाली, मर्दा हे हाती स्वाभिमानाची तलवार आणि कर आलेल्या संकटांवर वार, बघ तुला होईल यशाचा साक्षात्कार, तुला होईल यशाचा साक्षात्कार. आणि मासाहेब